माध्यमिक विद्यालय तळवडे. पुन्हा एकदा आक्रमण सुरू झालेला आहे. स्थानिक संघ आहे. पुन्हा एकदा फाऊलची विसल. थोडीशी विस्कळीतपणा आलेला. काय होतंय बघूया. पावसाळी स्पर्धेमधले सेमीफायनलचे दोन संघ समोरासमोर धडकलेले आहेत. जगन्नाथ पेडणेकर माध्यमिक विद्यालय तळवडे की ज्याला सुवर्ण झळाली आहे. हो, पुन्हा फाऊल झालेला आहे. थोडस विस्कळीतपणा आक्रमणामध्ये संगमेश्वरच्या, त्याचा फायदा मिळतोय तो जगन्नाथ पेडणेकर माध्यमिक विद्यालयाला. पाठलाग सुरू झालेला आहे. आओ, पुन्हा बॅक हँड, मागे जाऊन गडी बाद करण्याचा प्रयत्न, त्यामुळे पंचांनी फाऊल दिलेला आहे. पुन्हा एकदा अजून गडी बाद करण्यात यश मिळत नाहीये. आक्रमण थोडस लूज करण्यात यश मिळतंय ते जगन्नाथ पेडणेकर माध्यमिक विद्यालयाला. सुरेख बचाव आहे, सुरेख बचाव आहे. काय घडतंय बघूया. अहो, या वेळेला मात्र पहिली विकेट, पहिली विकेट पडलेली आहे. अहो, पोल मारण्याचा प्रयत्न अयशस्वी. पोलवर सुरेख हुलकावणी दिलेली आहे. दोन गडी मिळत आहेत बघूया. दोनातले कोण मिळत आहेत? दोन आहेत. डबल शिकार होती पण एकही मिळालेली नाहीये. अहो, पुन्हा फाऊल झालेला आहे, सेंटर फाऊल. मध्यरेषा भेटलेली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आक्रमण सुरू झालेलं आहे. संगमेश्वरचा, संगमेश्वरचा हा खेळाडू बघूया काय करतो. यावेळेला सुरेख बचाव होतोय तो जगन्नाथ पेडणेकर माध्यमिक विद्यालयाकडून. सुंदर बचाव आहे आणि तितकंच तोडीस तोड उभय संघाकडून धारदार आक्रमण आहे आणि तितकाच सुरेख बचाव आहे. यावेळेला फाऊल होतो आणि आक्रमण वाढवण्याच्या वेगामध्ये फाऊल होत आहे आणि त्याचा फायदा मिळतोय तो बचाव करणाऱ्या खेळाडूला. पुन्हा एकदा हात टाकण्याचा प्रयत्न आहे आणि काय घडतंय बघूया. आणि दुसरी विकेट, दुसरी विकेट पडलेली आहे. दोन गडी बाद झालेले आहेत. सात मिनिटांचा खेळ आहे. हो, पोल मारण्याचा प्रयत्न अयशस्वी होतोय. दोन्ही संघांना माहिती आहे, प्रत्येकाचा खेळ माहिती आहे, कारण अनेक सलग दुसरी वेळ आहे की एकमेकाच्या समोर उभे टाकलेले आहेत ते दोन्ही संघ. पुन्हा एक फाऊल. पंचांची नजर ही धारदार आहे, तीक्ष्ण आहे. बारीक सारीक फाऊल ही पंचांच्या नजरेतून सुटत नाहीये. बघूया काय होतंय. भगा भगा के मारूंगा अशा पद्धतीने जोरदार आक्रमण आणि विकेट मिळते, त्याचा फायदा होतोय.
Kho kho मध्ये आक्रमक आक्रमकाचं कौशल्य असतं की जास्तीत जास्त वेळ पळायला लावणं, त्याला जरा सुद्धा स्थिरपणा न येऊ देणं. बचाव करणारा खेळाडू जितका धावेल, जितका दमेल, तितका तो सहज गावतो. पुन्हा एक फाऊल होतोय. फाऊलचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. यापूर्वीच्या मॅच मध्ये फाऊल कमी झाले होते, यावेळेला मात्र फाऊल जास्त होत आहेत. आणि पुन्हा एक सुरेख गोल टाकलेला आहे. चौथा गडी बाद होतोय. दोन्ही संघांसाठी एक सुवर्ण संधी आहे. पराभवाचा बदला घ्यायचा आहे. हो, ही सहज विकेट, सहज गडी बाद होतोय. सेमीफायनलच्या पराभवाचा बदला संघ तळवडे हायस्कूल घेत की आपण आपलं हो, पुन्हा फाऊल होतोय. पंचांचा सर्व क्रीडा रसिकांचा जोर वाढतोय. उत्स्फूर्त स्थानिक संघ आहे, त्यामुळे उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय तो संगमेश्वरला. हो, पुन्हा फाऊल होतोय. अंतिम सामना, सोनवडे पंचक्रोशीचा राजा कोण ठरणार बघूया. संगमेश्वर पुन्हा एकदा एक सुरेख दुसऱ्या फळीतला खेळाडू आहे, पण तितका सुरेख बचाव आहे त्याचा. अतिशय सुंदररित्या बचाव करतोय यावेळेला. हो, पुन्हा फाऊल. थोडस फाऊलचं प्रमाण वाढलेलं आहे. गोल मारण्याचा यशस्वी प्रयत्न होतोय, मारण्याचा दावा करतोय. पंचांनी अपील फेटाळलेला आहे. पुन्हा फाऊलची विसल. हो, आणि पुन्हा एकदा सहा गडी गेलेला आहे. मारण्याचा दावा करतोय, पंचांनी अपील फेटाळलेला आहे. दोन्ही बाजूने रणकंद सुरू झालेला आहे. हल्ला प्रति हल्ला, डाव प्रति डाव चालू झालेले आहेत. तिसरी फळी मैदानात आहे आणि पुन्हा एक गडी बाद होतोय. दोन गडी, तिसऱ्या फळीतले दोन गडी शिल्लक आहेत. म्हणजे एक सुवर्ण संधी आहे संगमेश्वरकडे ऑल आउट करण्याची आणि पुन्हा पहिली फळी मैदानात आणण्याची एक चांगली संधी आहे संगमेश्वरकडे. तिचा किती फायदा संगमेश्वर उठवतो.
सात गडी बाद झालेले आहेत आणि पुन्हा एकदा आठवा धक्का बसतोय. आठवा धक्का जगन्नाथ पेडणेकरला आठवा धक्का बसतोय. एकमेव शिलेदार शिल्लक आहे. काही मिनिटांचा अवधी शिल्लक आहे. हो, पुन्हा फॉलची विसल, दिशा बदलली जाते. थोडी जरी दिशेमध्ये गडबड झाली तरी पंचांची विसल वाजते. पुढचा एकमेव शिलेदार शिल्लक आहे आणि तो किल्ला लढवतोय आपल्या संघासाठी. प्रयत्नांची पराकाष्ठा, प्रेशरची मॅच आहे, पण हे प्रेशर हो आणि त्याचा फायदा त्याला मिळतोय. फाऊलच्यामुळे थोडीशी विश्रांती आणि नववा गडी बाद होतोय. पहिली फळी पुन्हा एकदा मैदानात आणि सामना संपतोय. पुन्हा एकदा ज्या वेळेला घरातून मुलाला खेळण्यासाठी आधार दिला जातो तेव्हाच खेळाडू घडू शकतात. आपल्याला एक उदाहरण देतो. ज्यावेळेला सुनील गावस्कर हा खेळाडू तयार झाला आणि त्याच्या पाठोपाठ या सुनील गावस्करांच्या पाठोपाठ मग भारतीय क्रिकेट बहरलं. पण आपल्याला ज्ञात असेल, सुनील गावस्करांची आई ही स्वतः त्यांना चेंडू टाकायची आणि एक किस्सा असा घडला, सुनील गावस्करांनी मारलेला चेंडू आईच्या नाकावरती लागला, आईच्या नाकातून भळभळा रक्त वाहू लागलं. त्या माऊलीने रक्त पुसलं आणि पुन्हा एकदा चेंडू टाकायला सिद्ध झाली आणि म्हणून सुनील गावस्कर घडू शकले. लक्षात घ्या, खेळाडू घडवणं ही कुटुंबाची जबाबदारी असते, आई वडिलांची जबाबदारी असते, गावाची जबाबदारी असते. ती बाबूराव करतायत, बाबूराव गुरव करतायत. आज त्यांचं एकही मूल या संगमेश्वरच्या संघामध्ये नाहीये, पण माझ्या तालुक्याचा संघ आहे ही भावना त्यांच्यामध्ये आहे. आज सरपंच उपसरपंच पदावर काम करणारी व्यक्ती आहे, राजकीय क्षेत्रामध्ये वावरणारी व्यक्ती आहे, पण ही मुलं माझी आहेत. या मुलांची एखाद्या पहाडाप्रमाणे बाबूरावांसारखी व्यक्ती ज्यावेळेला उभी राहते त्याच वेळेला त्या गावातले संघ घडू शकतात. हे एक बाबूरावांचा आदर्श घेण्यासारखा. पुन्हा एकदा जगन्नाथ पेडणेकर विद्यालयाचे खेळाडू आक्रमण करण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि बचाव करण्यासाठी संगमेश्वरचा संघ. सुंदर बचाव आहे, थोडासा आक्रमण विस्कळीत झालेलं आहे, थोडीशी त्याला धार येते.
आणि एक खेळाडू बेसावध आहे, त्याचा पाठलाग सुरू झालेला आहे. बघूया काय घडतं. आणि त्याने सुरेख बचाव केलेला आहे, सुंदररित्या स्वतःचा बचाव केलेला आहे. अन्यथा विकेट पडण्यासारखी, गडी बाद होण्यासारखी एक सुवर्ण संधी होती जगन्नाथ पेडणेकर या विद्यालयाकडे. एका मोठ्या व्यक्तीचं नाव या विद्यालयाला आहे की जी सुवर्ण झळाळी ज्याच्या नावामध्ये आहे की अनेक स्पर्धा प्रायोगिक करण्याची जबाबदारी जे घेतात ते जगन्नाथ पेडणेकर. यावेळेला पुन्हा एक फाऊल होतोय आणि एक सुरेख बचाव आहे आणि अटॅक किंवा जे संरक्षण आहे ते संरक्षण एक ढिलं करण्याचं काम या खेळाडूने केलेलं आहे. संरक्षण, अटॅक पाडणं, खो खो मध्ये एक तंत्र आहे अटॅक पाडणं. अ सुंदररित्या स्वतःचे पाय वाचवलेले आहेत, अन्यथा चवडाच निश्चित होता. दुसरा तिसरा खेळाडू असतो तो चवडा निश्चित होता, पण त्याचं लक्ष आहे, त्याला माहिती आहे आपल्या चवड्यावरती याचा हात आहे आणि म्हणून एक हलकीशी उडी घेऊन स्वतःचा चवडा वाचवलेला. सुंदररित्या दोन नंबर. ओ थोडस विस्कळीतपणा आलेला आहे. एक खेळाडू न धरता सगळ्यांवरती अटॅक सुरू झालेला आहे जगन्नाथ पेडणेकर माध्यमिक विद्यालयाचा. सुरेख आमचे तटकरे सर आहेत, या संघाचे कोच आहेत तटकरे सर, एक उत्कृष्ट कोच या संगमेश्वर तालुक्यात, त्यांचं नाव घ्यावं लागेल. अरुण सावंतानंतर हा संघ बांधण्याचं काम ज्यांनी केलंय ते संजयजी तटकरे. गेल्या वर्षी सुद्धा जवळजवळ पाच सहा दिवस ते ठाण मांडून होते फणसवण्यामध्ये. या वेळेला सुद्धा आज दोन दिवस खो खोच्या मैदानावर कामगिरी करून आपला संघ खेळतोय, मग त्याच्यासाठी आपण गेलं पाहिजे या भावनेतून संजयजी तटकरे या ठिकाणी उपस्थित आहेत. संजयजी आपल्याला धन्यवाद. पुन्हा एकदा गडी मारण्याचा दावा आणि हा खेळ महत्वाचा आहे. याला म्हणतात आक्रमण कशा पद्धतीने पाळावं, आक्रमण कशा पद्धतीने लूज करावं हे या खेळाडूकडनं शिकावं. तळवडेचं आक्रमण लूज करण्याचं काम त्याला कशा पद्धतीने अंगावर घेतलं आणि अशा प्रकारे एक चांगली एक टायमिंग टाकून आपल्या संघासाठी भरीव कामगिरी करून हा खेळाडू मैदानाच्या बाहेर जातोय. जोरदार टाळ्याने आपण कौतुक करूया या खेळाडूचं. त्याला टाळ्या होऊ देत, चांगल्या खेळासाठी आपण टाळ्या दिल्या पाहिजेत, कारण आपण दर्दी आहात, खो खोचे दर्दी आहात.
आणि म्हणून आपली गर्दी आहे. हा सुरेख खो आहे, पण तितका तो थोडासा फाऊल आहे. फाऊल आहे म्हटल्यानंतर उलटा खो उलटा पोल पकडलेला आहे. ज्या वेळेला फाऊल होतो त्याच्या उलट्या विरुद्ध दिशेला जाऊन पोल पकडणं, ही सगळी तंत्र या खो खोतली ही शिकवलेली आहेत आणि ती खेळाडूंनी आत्मसात केलेली आहेत दोन्ही संघातील. त्यामुळे एक चांगला खेळ, पण इथं अटॅक पाडणं ज्याला म्हणतात, आपण अटॅक पाडला पाहिजे आणि एक तंत्र असतं, आपल्याला पाहिजे तिथं आपण खो घेतला पाहिजे. आणि हे तंत्र एक उत्कृष्ट कोच त्याच्या पाठीशी उभे आहेत संजय तटकरे आणि इकडं वासूरकर सर, की ज्यांना या खेळाची पुरेपूर जाण आहे, असे दोन्ही कोच आहेत. ओ सुरेख बचाव आहे, सुंदररित्या पलटी मारलेली आहे. खेळोपाडी वाढणारी ही मुलं ज्या वेळेला खो खोच्या मैदानावर येतात त्यावेळेला स्वतःला झोकून देतात, स्वतःच सर्वस्व पणाला लावतात आणि आपल्या संघाला विजयी करतात. पुन्हा एकदा आणि दुसरा धक्का बसतोय तो संगमेश्वरला. एकमेव शिलेदार शिल्लक आहे की ज्यानं यापूर्वीच्या मॅच मध्ये छोटासा खेळाडू आहे, वेळ निभावून दिली होती, त्याला माहिती आहे फाऊल आहे आणि त्यामुळे सहज चालत तो मध्ये सरकलेला आहे. तिथून एका बाजूला बाबूरावांसारखा पहाड आहे, बाबूराव गुरव, भगवी शाल अख्ख्या महाराष्ट्राला परिचित आहे. ओ पोल पाडण्याचा अयशस्वी प्रयत्न होतोय. अटॅक लूज झालेला आहे, अटॅक वाढणं गरजेचं आहे. पुन्हा एक फाऊल होतोय, पुन्हा बॅकची विसल होते. आणि त्यावेळेला आमच्या जिल्हा परिषदच्या प्राथमिकच्या स्पर्धा सुरू झाल्या, तिथपासून तुम्ही पंच म्हणून जिल्ह्याला काम करताय.
सुरुवात पहिली मीच केली.
हा, तुम्हीच सुरुवात केलेली आहे. परशुराम पाटील आमच्या त्यावेळेला तुमच्या बरोबर होते.
हा. नको नको.
आणि जर खऱ्या अर्थाने प्राथमिकमध्ये Kho kho हा रुजला, हा तुमच्यामुळे रुजला, कारण त्यावेळेला तुम्ही जर पाठीशी उभे राहिला नसतात, मला वाटतं त्यावेळेला एक नाचणकर सर होते, आज ते हयात नाहीये, वेल्लाल सर एक होते, किंवा आमच्या चिपळूणचे एक काय त्यांचं नाव मी विसरलो, वाहळकर, ही बुजुर्ग मंडळी, कारण त्यावेळेला आम्ही नवीन होतो आणि त्यावेळेला तुमच्या सानिध्यात वावरून ते बघून बघून आम्ही हे सगळं शिकलो.
नाचत होते. वेल्लाल सर एक बाजूतले सावंत सावंत मॅडम, वाळकर वाळकर वाळकर.
की त्यामुळे एक जिल्हा परिषदला उभारी मिळाली आणि जिल्हा परिषद मध्ये हे खेळाडू तयार झाले.
खरं खरं कौशल्य जिल्हा परिषदवाल्यांचं आहे. आम्ही आम्ही फक्त काय हात फिरवतो, खरं प्राथमिक गुण तुमच्याकडे आहेत.
नाही पण सर, त्यावेळेला तरी स्पर्धा सुरू झाली नसती, जिल्हा परिषदने स्पर्धा घेतली नसती तर मला वाटतं kho kho उभारी घेतली नसती.
प्राथमिक शिक्षक खरं खरंच हे प्राथमिक शिक्षकांचं आहे, कारण पहिला पाया प्राथमिक शिक्षक घालतात आणि त्यावरती फक्त उभारे आम्ही घेतो, पण खरं कौशल्य प्राथमिकपासूनच येतं.
सर बरोबर आहे तुमचं, पण तुमच्यासारख्यांचा हात आमच्या पाठीशी होता म्हणूनच हे घडू शकलं. कारण त्यावेळेला kho kho मध्ये आम्ही नवखे होतो, पण तुमच्यासारखी बुजुर्ग मंडळी, मी आता ज्यांची नावं घेतली, सुरुवातीला जे मैदानावर जिल्हा परिषदने या स्पर्धा घेतल्या त्यावेळेला तुम्ही सगळी मंडळी त्या मैदानावरती होतात आणि ती जर मंडळी आली नसती तर आम्हाला पुढचं काही कळलंच नसतं, कारण त्याच्यातले आम्ही दर्दी नव्हतो त्यावेळेला.
हो, नाही त्यांचं पण तेव्हा कोण नव्हते. खरं त्यावेळेस जुनी मंडळी खूप चांगली होती, त्यांनी सगळ्यांनी सहकार्य चांगलं केलं म्हणून हे यश मिळवू शकलं.
सर बरोबर आहे, कारण बघा आज त्यातली काही मंडळी हयात नाही आहेत, पण त्यांची नावं निघाली. नाचणकर असतील किंवा वाहळकर सर असतील, हे सगळी बुजुर्ग मंडळी, वेल्लाळ सर आहेत, हे सगळी मंडळी ठाण मांडून, म्हणजे तुम्ही चुकलात तरी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही काय घाबरू नका, हा एक आधार दिला.
हा काय मग
कारण आम्हाला ग्राउंड नवीन होतं त्यावेळेला, की जिल्ह्यामध्ये जाऊन तिथं पंचगिरी करायची किंवा तिथं उभं राहायचंय, तिथं संघ न्यायचा आहे, तर तेवढं डेअरिंग आमच्याकडे त्यावेळेला नव्हतं. हे तुमच्यामुळे आम्हाला मिळालं डेअरिंग. आज आम्ही जे आहोत तिथं समोर दिसतो, हे सगळं सगळं श्रेय सर तुमचं आहे. हे मान्य करायला काय आम्हाला चुकीचं वाटत नाही. तर अशा पद्धतीने हा kho kho खऱ्या अर्थाने इथं रुजला आणि सर आमच्या तालुक्यामध्ये kho kho खऱ्या अर्थाने रुजला, त्याचं श्रेय दोन व्यक्तीला जातं. एक
वांजू वा वांजुळ्यातले शंकर, हो परशुराम परशुराम पाटील, हो निवळी आले पण समुद्र गावले
ते त्याच्यानंतर आहेत, पण त्याच्या आधी परशुराम पाटील तुम्हाला माहिती असतील, नेवळीवाले, आणि आमचे समीर कापदुले. समीर कापदुले ज्या वेळेला इकडे आमच्या शिक्षण विभागात आले त्यावेळेला त्यांनी जिथं जातील तिथं त्यांनी kho khoला सुरुवात केली.
आले शिक्षण विभागात आले. हम्म
आज सुद्धा बघा लहान गटाचा आमचा एक संघ देवरुख बीटचा, त्यांनी एक चार दिवसामध्ये तयार केला त्यांनी.
बरोबर
हे कौशल्य आहे त्यांच्याकडे, हे कौशल्य आहे.
बोलले मग असे बोलले
म्हणजे अष्टावधानी जी व्यक्ती म्हणतात तशा प्रकारचं समीर कापदुले व्यक्तिमत्व आहे. म्हणजे एक उत्कृष्ट पंच आहेत, कोच आहेत आणि खेळाडू आहे.
हो खेळाडू पण आहेत तिन्ही आहेत.
कारण सर माझं म्हणणं असं आहे, उत्कृष्ट खेळाडू हा कोच असतोच असं नाही, किंवा उत्कृष्ट खेळाडू हा पंच उत्कृष्ट असतोच असं नाही, पण त्या तिन्ही स्किल त्यांच्याकडे आहेत.
नाही नाही पंच होऊ शकत नाही नाही आहे खरं आहे.
हे एक ईश्वराची देणगी आहे, एक नैसर्गिकता आहे त्यांच्याकडे, आणि त्याचा फायदा आम्हाला संगमेश्वर तालुक्याला म्हणजे हायस्कूल असेल किंवा प्राथमिक असेल त्याला एक चांगला झालेला आहे.
त्याच्यानंतर सर मी ज्यांचा आता मगाशी उल्लेख केला संजय तटकरे, ते एक उत्कृष्ट खेळाडू आहेत आणि उत्कृष्ट कोचिंग आहे त्यांचं पण.
चांगला आहे
सावंत सरांनंतर या फणसवण्याच्या संघाला त्यांनीच आता कोचिंग गेल्या वर्षी केलं, आठ दिवस आताही त्यांच्याकडेच आहे.
चांगला आहे तो,
आणि त्याच्यानंतर करंजळकरांसारखा हिरा आम्हाला मिळाला तालुक्याला.
चांगला पॉवरफुल आहे.
हे एक म्हणजे आणि आग्रे सर एक होते वांजवळ्याचे, त्यांनी अशी एकास एक मंडळी मिळत गेली आणि त्यामुळे संगमेश्वर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने Kho kho रुजवला.
आग्रे सर बांधव
आमच्या कदम सरांचं नाव आग्रह घ्यावं लागेल या हायस्कूलचे, ते अतिशय शांत.
हा हा कटकोण
मी बऱ्याच वेळेला पावसाळ्यात त्यांना बघितलंय,
माझ्यावर ट्रेनिंगला होतो नव्हता मध्ये पुढे आम्ही होतो एकत्र.
निर्णय चुकीचा गेला तरी माणसाच्या चेहऱ्यावरती अजिबात कधी फरक जाणवत नाही, त्या नाराज नाही कधी.
नाही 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 नाराज नाही कधी,
आजही तुम्हाला कुठे ते पुढे दिसणार नाही तिथे.
नाही चांगला म्हणजे
हे अशा स्पर्धेमुळे अशा लोकांचा नामोल्लेख होतो सर. आणि दुधात साखर पडल्यानंतर दुधाला गोडवा येतो, तसं तुम्ही आज आल्यामुळे एक वेगळं इथं चैतन्य निर्माण झालं सर.
खेळ म्हटलं यायला पाहिजे. माझा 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 विद्यार्थी
सुशील सुशील वासुरकर हे सुद्धा एक उत्कृष्ट पंचायतील उत्कृष्ट कोच आहेत. म्हणजे मी आज आम्ही ज्यावेळा होतो त्यावेळेला बऱ्याच वेळा त्यांना मी पाहिलेलं आहे की कोचिंग असेल किंवा पंचगिरी असेल, हे अतिशय चांगल्या पद्धतीने निर्णय क्षमता त्यांच्याकडे आहे आणि त्यांनी सुद्धा एक चांगला संघ या ठिकाणी बांधलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि सर मगाशी मला कळलं की तुम्ही खेळाडूपेक्षा खेळाला जास्त महत्व देणार आहात, कारण ती तुमची नेहमीची मुलं होती ती थोडीशी जी झाली तुम्ही त्यांना वगळून दुसऱ्या मुलाला आणली तुमच्या संघातून. म्हणजे हेही महत्वाचं आहे, खेळाडूला सुद्धा त्याच्या डोक्यात हवा जाता का, पण त्याचे पाय जमिनीला असले पाहिजे, कारण तुला नाव या खेळामुळे आहे, ते मोठे पण तुला खेळामुळे मिळालेलं आहे, कारण खेळ मोठा आहे, तू मोठा नाही.
खेळच मोठा करतो नाही
खेळाडू येतील जातील, खेळ तिथंच राहणार आहे. ही भावना खेळामध्ये रुजली पाहिजे. त्यामुळे सर आपल्यासारख्या एक जाणकार व्यक्तीचा सहवास आज या निमित्त लाभला, याच्या पूर्वी लाभलेला आहे जिल्ह्याला. यानंतर प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते बक्षीस वितरण होईल.
मोबाईल आणतो माझा.
हा, आणि खऱ्या अर्थाने कौतुक केलं पाहिजे तर इथल्या माजी विद्यार्थ्यांचं, कारण त्यांनाही संधी मिळाली नाही, ती संधी त्यांनी इतरांना प्राप्त करून दिली.